हाय मामांनो मावशांनो, सगळ्यांना नमस्कार. मी तुमची हा
माझ्याकडून पण नमस्कार.
माझ्याकडून हाय.
मी तुमची लाडकी अपूर्वा, अ, तुमची लाडकी मम्मी आणि तुमची लाडकी शिवन्या.
आमच्या सगळ्या
आणि हा किरण दीदी गेली तिचा पेपर द्यायला.
सगळे लाडके आहेत.
मम्मीची तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळं आराम करते मम्मी.
खाऊन पिऊन आराम चाललाय माझा.
हम्म. अहो काय झालं, काल तिने टांगड्या खाल्ल्या ना, त्याच्यामुळं फुगली जरा टांगड्या खाऊन.
कोंबडीच्या टांगड्याने,
हं.
कोंबडीच्या टांगड्या खाऊन खाऊन गांडारली जरा. अंगावर घेऊन झोपली ही काय थंड वाजून आली कोंबडीच्या टांगड्याने.
ताप आलाय ताप, गरम लागतंय आणि
मग
शिवन्या ते चालल्यात गेमा खेळायचं. शिवन्या काय आ, नुसती खेळती खेळती. आताच आम्ही खेळून आलो दमून खमून, लय दमलो.
मला म्हणती पोरगी, मम्मी पप्पा कामाला जायला लागल्यापासून तू लईच आराम घ्यायला लागली. हा
हा पप्पा कामाला जा गेल्यापासून अ, मम्मीला म्हणजे आता टेन्शन नाही राहिलं काय. अ, झोपली मम्मी आता, म्हणजे आराम घेती आराम घेती मम्मी.
हा का कामाचा ताण घेत नाही.
हा. नाहीतर पप्पा कामाला नव्हते तेव्हा लई टेन्शन घ्यायची.
लय मोठा भार होता ना माझ्या डोक्यावर.
हा रातभर ती ब्लाऊज शिवत बसायची आणि झोपत बी नव्हती. सकाळ पहाट पहाट झोपायची, ती पण झोपत नव्हती.
सहा वाजता, पाच वाजता, चार वाजता.
कधी झोपायची कधी नव्हती झोपत. पहाट अं, किती पाच वाजता, सहा वाजता, सात वाजता अशी झोपायची.
आणि आता सध्या काय झालंय, माझं मस्त सलाईन ही भरलंय, पण जरा अजून एवढी क्लिअर नाही झाली मी, त्याच्यामुळे अंगावर घेऊन आपली पडली गपचूप. इडी फिडीवर लक्ष नाही, काय नाही काय नाही, काय सांगायचं तुम्हाला, आहे ते बरं आहे.
हम्म. त्याच्यामुळं तर आम्हालाच करावं लागलंय सगळं आता.
आता शनिवार आहे ना आज, आपलं रविवार आहे ना आज, मग हाय सुट्टी तर म्हणलं चला अपूर्व आहे मदत करत मला इडीव काढायला.
हम्म. मग तुझी लेक आहे मी काही करून.
मग ट्रेन करायच्या पुरी पण येडेव काढायला भाऊ बहिणींनो, तेवढाच आई बापाला आधार वाटल. येडीव बी काढायला आता आई बापा जी काम करते ती लेकरं करतेलच ना. काय शनिवार रविवार सुट्टी दिवशी कुठं एक दिवस कामाला गेले तर अपूर्वाची हड्डी ना हड्डी वाकडी तिकडे झाली.
आज जाणार होते बाई, पण ना काय झालं, मला लय अभ्यास आहे ना, त्याच्यामुळं मग म्हणलं जाऊ द्या मरू द्या, काय जायचंय टांगड्या आणि टांगड्या दुखून घ्यायला.
तिथं दोन तीन दिवस झालं दुखत होतं, काय सांगायचंय. हाय ती बरं आहे.
मला दुखणं चालतं.
मग काय इकडं तीनशे कमवायचं आणि तिकडं पाचशे घालवायचं असं व्हायचं.
होय,
लय दुखत होतो, मला आठवतय ती.
कामाचा दिवस.
हो, एक क्षण क्षण पार घाम गळूस तर अं, काम करावं लागतंय बाई रानात.
मी कधी त्यांना कामाला ह्याला लावलं नाही बाहेर, घरीच काय असेल ती.
आताच कापच्या खेळून आलो तर आम्ही दमून दमून. शिवण्या अख्ख्या माड्या करून दिल्या, शिवण्याला उड्याच खाता येत नव्हत्या. मी पण लय दमलेली, अं, मग आले निघून.
बघा बघा, ऐका, ऐकलं नसलं तर ऐका. हा ऐका ऐका.
दमून दमून आलो, मग बसलो इथं. डोकं दुखतंय का? हं?
आ,
मला पण सर्दी झाली मामानं मावशानं.
मला नाही सर्दी फिरदी काय झाली.
खोकला गेला, खोकला होता तेवढा.
पिलू ताईचं दुखत होतं तेव्हा मी तिच्यापाशी झोपत मला झाली सर्दी.
तर काय आता आराम करणार मस्तपैकी भावा बहिणीनं चांगला पाच सहा वाजेपर्यंत. आता कशाची उठतीये, एकदा झोपली म्हणजे नाही लवकर उठत मग. तब्येत नाही व्यवस्थित, काय सांगावं.
पप्पा गेलेत कामाला, आता रातच्याला येतात ना पप्पा, मग मम्मी आनंद आनंद होईल.
कशाचे आनंद आनंद कशाच.
मम्मीचं दुखतंय.
हम्म.
ए गेम खेळणार नाही, बंद कर.
अग
त्या माशाला एक दिवशी खसा खसा कापूनच त्याच शिजवूनच खाईल त्याला मी.
<laughs> ती नाही ना घेता येत,
हा
काय
ती समुद्रातला मासा आहे.
असं ना.
हम्म.
शार्क मासा आहे.
मग
कसला असतो शार्क मासा?
ओके असला.
टोपी घालून हिंडतो का ते?
<laughs>
होय,
अरे गेमीतला मासा आहे शार्क.
टोपी घालून हिंडतो तो.
खुशाल ख्रिसमसची टोपी घालून हिंडतो या शार्क मासा.
हारण फिरण हारण तीन
गळ्यात सुद्धा घातलंय त्याने मान्या मान्याचा हार.
बघा
चैन आहे चैन.
चैन आहे का?
पिलू घेतलंय त्याला.
चाबराच आहे का?
तिच्या टोपी आणि चैन. अखी पिल्लू, अखी पिल्लू आहे का ती एक अखी मा भोवतानी हिंडतोय.
ती काही करत बसती.
ती पिलू त्याचा आहे का?
हम्म
हा
हा
हम्म
हा
बया, ती बी खातात काय?
मंगल
चाबरच दिसतंय पोर.
ती हिरवी रेस नाही का, ती वाचून ठेवायची.
हा त्याच्यावानीच पिलू असल चाबर.
हं.
हा.
बघा कसलं कसलं मासा आहे तर बघा मग. डॉल्फिन मासा खरं खरं बोलतो का बरं?
खतरनाक. काय माहित.
म्हणत्या डॉल्फिन मासा बोलतो.
डॉल्फिन.
डॉल्फिन माणसासारखा बोलतो ते.
काय मी कधीच नाही बघितला डॉल्फिन.
बोलत असं.
अगं ती पाण्यातून तोंड वर काढतो ना तो डॉल्फिन मासा.
ते
तो वय मोठा झाला.
हा हा
पण तो काय करीत नाही ना?
बोलतो वाटतं तो मासा.
पण तो माणसांना काय करीत नाही.
काय माहित बाय काय करतो का नाही, मला नाही माहित.
नाही, ते माणसांबरोबर.
म म्हणजे माणसं पाळतात की त्याला.
हा हा
पाळते ती.
हा, असं वाटतंय मला, मी पिक्चर मध्ये बघितलेलं.
पाहत्यात.
<laughs>
अगं ती जी मोठी मोठी लोकाची पाळत असतेली, लय मोठी मोठी.
हा.
होय भाऊ बहिणीनं,
ती त्यांना काहीच करत नाही.
आपल्या सारख्यांना पाळाय जमल का? आपल्याला चिंगळी पाळाय जमत नाही तर तेवढा कवा पाळावा.
मी आणलेले एकदा, परत म्हणलं अं, घ्यावा सोडून, काय पाळत बस.
पाळायचंच असलं तर गप्पी मास पाळा आणि हिवताप टाळा.
गप्पी म्हणजे
हा गप्पी माझी.
ती रोग राया जंतू खाणार.
असं का?
हा ती नाही का ती डॉक्टर आली, ती त्या माशाचं सांगत होते.
हा गप्पी मासे पाळा आणि हिवताप टाळा.
हा, गप्पी मासे, गप्पी मासे. ती काय करायचं, अं, आपल्या अं, म्हणजे आत अं, खड्डा बिड्डा असला ना पावसाळ्यात, अं, काय असं डबकं ही साचलं ना, मग ना त्यात सोडायची ती मासे, म्हणजे त्यातली घाण ही जाती आपल्या अं, काय
त्याच्या सोडायची ती.
कुठं भेटतात ग ती मासं?
ती चिंगळ्या नसतात वय.
का त्या
हा पण कुठं भेटतात?
काय माहित, भेटत असते ना कुठं.
ते म्हणले ते आमच्या इथं लय त्यांच्या शाळेत.
कुठं येड आहे का?
कोणाच्या?
अगं ती म्हणले नाहीत का?
नव्हते म्हणले. ती म्हणले भेटत्यात, कुठं बी भेटत्यात, ती बारकाल्या चिंगळ्या असत्यात.
हम्म.
काय माहित कसल्या चिंगळ्या असत्यात ना.
तळ्यात असतील की चिंगळ्या.
चिंगळ्या आणायच्या का गप्पे मासे धरून.
हा चिंगळ्या चिंगळ्या.
बारकालेच असतात ती म्हणले, अशा एवढाल्या.
हा मग ती तळ्यात ह्याच्यात नसत्यात वय मास ती बारकाल ती ती मास.
हा. आता किरण दिदी ना आता ती गेली पेपर द्यायला.
येईलच आता शाळेत ना. गाडी घेऊन गेली. तिला म्हणलं होतं गाडी नको नेऊ पुरीला, पेट्रोल नाही गाडीत. पण पोरगी ऐकती वय.
गेली घेऊन.
मैत्रणीच्या तिथं सोडली गाडी आणि इष्टीने गेल्या तिथून पुढं. पेपर का काय चालू काय हाय काय नु बाय, मला तर नीट सांगितलं बी नाही तिने, मी झोपीत होती. गेले ते आता येईल मला म्हणले अकरा वाजता येऊ, आता बारा वाजत आले तरी अजून आले नाही. आता फोन फिन नाही तिच्यापाशी, त्याच्यामुळं फोन नाही करू शकत ना.
इष्टीने गेल्यात का?
मग
लय लांब आहे ती.
मग
हो.
मरणाचं लांब आहे इथून आपल्यापासून चाळीस पन्नास किलोमीटर.
अ? मम्मी, अखे एक मासा आहे.
एवढं लांब.
हम्म.
मम्मी, अखे एक मासा घेतलाय.
हा
अखे एक घेतलाय.
तो गोरा पण आहे माझ्यासारखा.
अखे एक घेतलाय. हे अ- हे बघ कसलं टाईलचे मासा आहे तर हे बघ. असला का डॉल्फिन?
हा, तो डॉल्फिनच आहे वाटतं. हा, डॉल्फिनच आहे तो.
नाही, ती माशाला ती खाते.
डॉल्फिनच आहे. डॉल्फिन मासा आहे. बरं, आज घरी आहे, सुट्टी आहे, कसं वाटतंय?
लय भारी वाटत.
शाळेत जादा करमत पण. <laughs> हा.
घरी थोडं करमत
शाळेत खेळायला मी मैत्रिणी असत्यात.
आणि घरी खेळायला मम्मी असती, पण
मम्मी, तुला एक मासा बघ बघायचा.
हम्म मम्मी.
मम्मी गोदाडी घेऊनच
हम्म.
मम्मी, हे मासा बघ की.
पडते दिवस.
मम्मीला बी करमत नाही जे रोज, पण तरी पण एकटीच.
मम्मी, हे मासा बघ की.
झिंगा आहे वाटतं ते, झिंगा.
झिंगा.
हा,
आणि हे बघ.
झिंगाच आहे तो.
घोड्यावानी मासा असतो होय.
अखी
काय माहित बाय बाया.
एक तर आगीचाच मासा आहे.
अखी बघा. अखी बघ कसला आहे.
फटाकडे मासा ते, डासावानी नाकाचा मासा.
आ? अखी आग.
हो, ह्यो आगीचा मासा.
बरं आहे. लय प्रकारचं मासा आहे बाया भाऊ बहिणीनं.
अखी बघ.
ह्यो रोबोट मासा.
हा,
ह्यो बर्फाचा.
दिवसभर त्या पुरीला तुम्हाला सांगती, त्या गेमीचा लय नाद लागलाय गेमीचा.
अ
मग दिवसभर कोण नसतंय.
गेमी खेळायला बी चांगलं असतं म्हणतात की बुद्धी चंचल होती. मग मी नाही काय म्हणत, शिवण्याला लय नाद लागलाय गेमी खेळायचा, पण ती शंभर वेळा एकच गेम जिंकना ना फिकना, बारा महिना झाले खेळते.
अगं ती जिंकतच नसती. एक गेम अस एक गेम आहे बॉलची घेतली, त्याच्यात लगेच जिंकत. ह्यांना जिंकतच येत नाही, मी लगेच जिंकते.
असं ना, जिंकलं तर निदान बरं तर वाटेल ना पुढची गेम खेळायला. ती शंभर वेळा एकच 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 काय
हम्म.
अगं, ही दुसरी गेम आहे, ह्याच्यात जिंकत नसतात.
खेळत गे. असं होय,
हा, अ तू जेव्हा डाटा जोडती ना तेव्हा ह्याच्यातले आम्ही पैसे घेतो.
असं होय.
आता तू डाटा जोडला ना, मग ती दहा हिरे घ्यायचे.
आत्या.
अगं मेंटला नो, तरी मला मग वाटतंय तिथं खरेदी करायसाठी येतं नेमकं. तुम्हाला मी टीव्हीला डाटा जोडणार नाही इथून पुढं.
अगं ती ना खरं खरच नसतं, ती गेम इथलंय.
हा, असू दे गेम इथलं, पण ती हेच करणार नाही मी, डाटाच नाही जोडणार. मग बघा काय करायचं ते.
नको जोडू.
हे
चला भाऊ बहिणीनो, झोपते जरा, आराम करते.
बाय सगळ्यांना.
बाय. काढलाय
बाय.
बाय.
आपण व्हिडिओ.
बाय.
लाईक करा, शेअर करा,
हा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब एक म्हणली होती ना, कसलं बी व्हिडिओ काढून टाकायचं म्हणून कसलं बी टाकायचं व्हिडिओ.
आजारी त्या
हा होय.
ती काय झालंय, आजारी त्याच्यामुळे आवाज निघा नाही कसला तरी अं, गुर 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 आवाज येतोय.
हा येतोय मोठा.
तर मामांनो मावशांनो, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. बाय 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 कर.
बाय
Bye bye.
Bye.
Bye.